ज्या पेन्शन पालखीने साऱ्या राज्यांचे लक्ष वेधून घेतले त्या नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष वैभवजी गगे आपल्यासोबत आहे. त्यांच्याकडून आपण पेन्शन पालखीविषयी जाणून घेऊया. वैभवजी, आपले स्वागत आहे.
नमस्कार सर, बोला.
नमस्कार. पेन्शन पालखीची जी कल्पना आहे ती आपणास कशी सुचली याबाबत 2-3 वाक्यात आपण सांगावं.
साईबाबांच्या चरणावर नतमस्तक होण्यासाठी दरवर्षी लाखोच्या संख्येनं भाविक जे आहेत ती पालखीद्वारे पालखी घेऊन शिर्डीला जात असतात. लाखोंच्या संख्येनं भाविक जे आहेत ते पायी पायी शिर्डीला जात असतात आणि हे पालखी घेऊन जाणाऱ्या सर्व भाविकांचं मनोरथ पूर्ण करण्याचं काम साईबाबा करत असतात. आणि म्हणून राज्यातल्या 18 लाख कर्मचाऱ्यांचं जे मनोरथ आहे ते म्हणजे त्यांना 2005 नंतरच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. आणि म्हणून साईबाबांच्या चरणी ही पालखी नेऊन सबका मालिक एक साईबाबा त्यांच्या कृपाआशीर्वादाने सरकारला सद्बुद्धी देतील आणि सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करतील अशा प्रकारची संकल्पना आमच्या डोक्यामध्ये आली आणि ती नाशिक जिल्ह्याच्या तमाम पेन्शन फायटर्सने प्रत्यक्षात उतरवून दाखवली आणि साईबाबांच्या चरणी आम्ही ही पेन्शनची पालखी त्या ठिकाणी आयोजित केली.
नक्कीच आपली जी पेन्शनची पालखी आहे ही राज्यभर गाजते आहे. प्रत्येकाच्या स्टेटसला पेन्शनची पालखी आज दिसत आहे. पेन्शन चळवळीत नाशिक जिल्हा नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे, पुढेही राहील अशी आशा व्यक्त करतो आणि
एकजुटीचा अंत, खरं तर कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा अंत पाहू नका, कारण कर्मचाऱ्यांनी टाकली आहे आपल्या संयमाची कात. तमाम महाराष्ट्रातल्या सरकारला मी आवर्जून सांगेल, आमच्या पालखीत आज ops दान झालंच पाहिजे.